Indapur राष्ट्रवादी नगरपालिकेसाठी Indapur चे सम एक व्यक्तिमत्व माननीय भरतशेठजी शाह यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माननीय दत्तात्रय मामा भरणे यांनी जाहीर केली. त्यांच्या प्रचारासाठी आणि त्याचबरोबर या भागातील प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले दत्तात्रय मामा भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे आणि आपण जमलेले सर्वजण बंधू आणि भगिनींनो, ही जी निवडणूक आहे Indapur नगर परिषदेची निवडणूक अख्ख्या Maharashtra मध्ये गाजते, त्याला काय मागच्या पंधरा वीस दिवसातल्या राजकीय घडामोडी कारणीभूत आहे, त्यात आपल्याला काय जायची आवश्यकता नाही. आज आपल्याला या Indapur शहर सुजलाम सुफलाम सर्वांगीण विकास कसा होईल आणि हे सर्व करण्यासाठी सर्व जाती धर्माला घेऊन सामाजिक न्याय कोण देऊ शकतो असा उमेदवार कोण ही विचार करण्याची Indapur शहरातील नागरिकांची आज एक गरज आहे. आज भरत शेठ शाह यांच्या नावाने आज राष्ट्रवादी काँग्रेसचा आपला उमेदवार आहे आणि या उमेदवाराचा इतिहास आपण तपासला पाहिजे, ह्याच्या कुटुंबाचा इतिहास आपण तपासला पाहिजे, त्यांचा राजकीय प्रवास आपण तपासला पाहिजे. राजकीय प्रवास काही जास्त झाला नाही, एका कुटुंबाबरोबर सत्तर वर्ष गेली, परंतु पुढच्यांचा बी आपण जे उमेदवार आहेत त्यांचा राजकीय इतिहास आपण तपासण्याची गरज आहे. त्यांनी काय राजकारण केलं, काय समाजकारण केलं, काय धार्मिक कारण केलं, काय Indapur साठी केलं. आज आम्ही काय विरोधकावर टीका करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो नाही. आम्ही Indapur शहरामध्ये काय करणार, आमचं नेतृत्व कसं आहे, आम्ही कशा प्रकारचे उमेदवार दिले, यामध्ये मला वाटतं ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट कोण नाहीत मामा. आणि भरत शेठ म्हणजे काय, मुकुंद शेठ शाह त्यांचे थोरले बंधू, त्यांचा पूर्व थोडक्यात घेतो मामा, वेळेचं बंधन आहे, दहा मिनिटं द्या. हा हा दहा मिनिटं हा. आणि आज गोकुळ शेठ शाह पासून हा प्रवास नारायण शेठजी पासून हा सुरू होतो. भरत शेठ शाह म्हणजे एक Indapur शहरातील युवकांचा असा स्थान आहे, युवकांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारं नेतृत्व कोण आहे या शहरातलं, तर ते आदरणीय भरत शेठ शाह आहे. विविध सहकार क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, त्यांनी जे कामं केली, ज्या खुर्चीवर ते बसले त्या खुर्चीच्या माध्यमातून Indapur शहरातील नागरिकांना आणि परिसरातील नागरिकांना न्याय देण्याचं काम भरत शेठ शाह यांनी केलं. आज भरत शाहबद्दल फार खालच्या पातळीला जाऊन तुम्ही बोलता, हिनवलं जातं, की तुम्ही पैसेवाला पैसेवाला पैसेवाला, अरबपती लय देशात, तालुक्यात सुद्धा लय मोठमोठे पैसेवाले. तुम्ही सुद्धा मागच्या चाळीस वर्षापूर्वी जर तुमची आर्थिक परिस्थिती बघितली आणि आज तुमची आर्थिक परिस्थिती बघितली, आम्हाला काय ती ईडी बीडी काय माहित नाही, तर तुमच्या सुद्धा धाडी पडतील इतक्या तुमच्या संपत्ती तुम्ही कमवलेले. आणि ह्यांची जी संपत्ती आहे ते पूर्वजांनी कमवलेले आहे, त्याला त्यांनी वाढवत वाढवत त्यांनी केले, वाढवत नेलेले. चोवीस तास ते बंधू काम करतात, पण संपत्ती असली तर देण्याची, मदत करण्याची त्याला दानत लागते. आणि या Indapur शहरातील एकमेव परिवार असा भरणे मामा की त्या परिवारामध्ये दानत आहे. कुणीही त्या ठिकाणी गेला तर कधी खाली हाताने येत नाही. आता राजकारणात काही म्हणतात की त्यांनी बिझनेस करावा, ती व्यापारी आहेत, काय काय असं टीका होती आमच्यावर. अरे बाबांनो, त्यांचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर त्यांच्या आजोबांनी स्वातंत्र्य सैनिकांना इंग्रजांचं ज्यावेळेस राज्य होतं त्या काळात त्यांनी त्यांना मदत केली होती. ह्यांचे वंशज आज भरतशेठ तुमच्या समोर आहेत. आज या, या ठिकाणी युवक आहे, मला त्यांना सगळ्यांना विचारायचे, यातली बरेच युवक आहेत आणि मामा त्यांच्या पक्षात सुद्धा युवक आहेत. तुम्ही ज्यावेळेस भरत शेटकडे गेला आणि भरत शेटने तुम्हाला खाली हाताने लावलं किंवा कुठली मदत केली नाही, असा एक युवक या Indapur शहरामध्ये सापडणार नाही. ही दानत आहे, ही मदत करण्याची वृत्ती आहे. चोवीस तास भेटणारा आपल्याला हा उमेदवार आपला आहे. उमेदवार कसा असावा? आता पुढचा उमेदवार आम्हाला काय टीका करायची नाही. उमेदवार हा निस्वार्थी असला पाहिजे, त्याच्यामध्ये दानत असली पाहिजे, तो सहज उपलब्ध असलेला पाहिजे, त्याला सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो भ्रष्टाचारी नसला पाहिजे. हा उमेदवार आपला आहे. भरतशेठ शाह यांच्या अगोदर अंकिता भाभी होत्या. अंकिता भाभींनी काय केलं नाही? भरत शेठ मला वाटतं स्वीकृत नगरसेवक होते. दोघांनी मिळून त्या ठिकाणी Indapur शहराचं नाव Maharashtra देशामध्ये रोशन केलं. स्वच्छतेच्या बाबतीत त्यांनी हे काम केलं. आणखी तर कोविडचा काळ आता भरणे मामा, तुम्ही विरोधी आम्ही होतो त्यावेळेस, परंतु तुम्ही निधी द्यायला कुठं मामा पड कमी पडले नाही. आणि अंकिता भाभीने या Indapur शहरातल्या वीस पंचवीस हजार जनतेला साथ दिली, त्यांना धीर दिला. कोविडचा जे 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 काय करायची मदत त्या काळामध्ये आम्ही केली. एकोणीशे ब्याण्णव पासून एक घाण होती नगरपालिकेमध्ये, शंभर कामगारांचा प्रश्न होता. त्या शंभर कामगारांचा प्रश्न मिटवण्याचं काम भरणे मामांच्या नेतृत्वात आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली अंकिता भाभीने या ठिकाणी केलं. ज्यावेळेस अंकिता भाभींना या Indapur शहराची सत्ता मिळाली त्यावेळेस अख्खं Indapur अंधारामध्ये होतं. होतं का नाही? अरे उत्तर द्या. लाईट बिल थकलेली होती त्यावेळेस मामा आम्ही कारभार करत नव्हतो. कुणी कसा कारभार केला हा प्रश्न वेगळा आहे, परंतु ती थकीत करोडो रुपयाचं बिल भरण्याचं काम अंकिता भाभी यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आज टीका केली जाते. एक साधा माणूस राव, बरोबर आहे का? काल युवक या ठिकाणी कुठला माणूस आहे? साधा माणूस, रोज भेटणारा माणूस, रोज मदत करणारा माणूस, त्या माणसाला हरवण्यासाठी, त्या माणसाला बदनाम करण्यासाठी राज्याचे मंत्री, माजी मंत्री वीस वीस वर्ष राहिलेले, जिल्हाध्यक्ष राहिलेले, पन्नास पक्षी एका ठिकाणी. काय चाललंय काय नेमकं, काय वृत्ती तुमची, याची स्पष्टता या Indapur जनतेच्या लोकांनी ओळखले पाहिजे. एक साधा माणूस, सर्वांना हवा असा वाटणारा माणूस, Indapur शहरा शहरामध्ये कुठली जयंती असू द्या मामा, कुठली कुठल्या बहुजन महापुरुषांची जयंती असू द्या, कुठलाही धार्मिक उत्सव असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, या ठिकाणी पालखी सोहळा होतो, सत्संग होतो, धार्मिक कार्यक्रम असो, कुठल्या कार्यक्रमाला भरत शेठची मदत या शहरामध्ये कोणाला नसते एवढं सांगा म्हणे. तुम्ही election हातामध्ये घेतलं पाहिजे, प्रत्येक जण म्हणला पाहिजे मी भरत शेठ. वाजवा का काय सगळ्यांनी म्हणलं पाहिजे मी भरत शेठ. बघू मग पुढची ताकद किती आहे, किती लोक आहेत, किती पक्ष येतात, किती आम्हाला बोलतात. आज भरणे मामाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला. मामा प्रवेशाच्या वेळेस म्हणलो होतो दोन कुटुंब एकत्र यायला लागले आणि निश्चितपणे येत्या पुढच्या पन्नास वर्षात, शंभर वर्षात आपण असू किंवा नसू, हे कुटुंब भरणे मामाच्या कुटुंबाशी एकनिष्ठ राहणार, राहणार आणि राहणार. हे करत असताना तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे काय विजन आहे या शाह कुटुंबाचं, काय विजन आहे या तालुक्यासाठी आणि या Indapur शहरासाठी. भरणे मामा, तुम्ही Maharashtra भर दौरे करत असाल, परंतु या Indapur शहरात एकमेव नगराध्यक्ष असा आहे की मागच्या पाच वर्षामध्ये मी काय केलं याचा लेखाजोखा मांडणारा नगराध्यक्ष म्हणजे अंकिताताई भाभी. लेखाजोखा आम्ही मांडलेला जनतेसमोर, हजारो पुस्तक आम्ही दिलेले, आमचं कुठं चुकलं हे तुम्ही सांगा, विकासाच्या बाबतीत आम्ही कुठं कमी पडलो ते आम्हाला सांगा. आणि आम्ही घेऊन जाताना नगरपालिकेत आम्ही निश्चितपणे तीन डिसेंबरचे नगराध्यक्ष Indapur शहराचे निश्चितपणे भरत शेठ शाह हेच असतील, यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. आमच्या मनामध्ये एक विजन आहे, भरत शेठच्या मनामध्ये एक कल्पना आहे Indapur शहराच्या संदर्भामध्ये की माझं Indapur कसं असलं पाहिजे, जातीय दंगली घालणारं माझं Indapur नसलं पाहिजे, जाती जातीमध्ये धर्मधर्मामध्ये भेद करणारं माझं Indapur नसलं पाहिजे, माझ्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, या Indapur शहरामध्ये आरोग्य सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, रस्ते चांगले झाले पाहिजेत, फॅक्टरी चांगल्या झाल्या पाहिजेत, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षण चांगलं मिळलं पाहिजे. अशा प्रकारचा विजन, अशा प्रकारचा ध्येय धोरण असलेला माणूस तुमच्या समोर आज उभा आहे. हजारो जणांना या शाह कुटुंबांनी मदत केली, भरणे मामांनी मदत केली. आज शाह कुटुंबातला एक सदस्य तुमच्या समोर, इंदापूरातल्या प्रत्येक नागरिकासमोर आज काहीतरी तुम्हाला मागण्यासाठी येत आहे.
त्यांनी दिलं, त्यांच्या कुटुंबाने दिलं. आज तुम्हाला फक्त तुमचे दहा मिनिट आणि जे घड्याळापुढचं बटन दाबण्याचं फक्त मागत आहे, दुसरं तुम्हाला काय मागत नाही. हे एक बटन तुम्ही दाबा आणि Indapur चा चेहरा मोहरा भरत शेठच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे बदलला जाईल. आता राहिला प्रश्न, मोठमोठ्या गप्पा सांगतात की आम्ही निधी आणू, आम्ही असं करू. अरे बाबा नो, Maharashtra च्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडे? बोला. अजित दादा. अजित दादाचा सर्वात लाडके मंत्री कोण? आणि भरणे मामाचा तालुका कुठला? आणि Indapur शहर कोणाचं? मग निधी आणणार कोण आणि देणार कोणाच्या हातात? आणि भरत शेठच्या हातात देणार, इकडे तिकडे काय होईल का? त्या कारणासाठी तुम्हाला एक निश्चितपणे मी सांगतो, वेळेचं बंधन आहे. एक लक्षात घेऊन जावा, या ठिकाणी हजारो ठिकाणी तुम्ही आहात, कोण फक्त एक लक्षात ठेवा की मी भारत, बोला, मी भारत, मी भारत. सर्वांना आवाहन करतो, घड्याळापुढचं बटन तुम्ही दाबचाल आणि तीन डिसेंबरला भरत शेठ शाह हे आपले Indapur शहराचे नगर नगराध्यक्ष असतील, अशा प्रकारची तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.